हॅलो नमस्कार सर हा नमस्कार बोला सर मागील दोन चार दिवस झाले खूपच पाऊस चालू आहे आता शेतकरी पावसाला तर कंटाळलेले पण आता बरेच शेतकऱ्यांच्या फवारण्या राहिलेल्या होत्या त्यांचं म्हणणं होतं की सर पुढील अंदाज काय राहणार आज आहे तीन तारीख हो तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस शेतकऱ्यांना उद्यापासून ऊन पडणार आहे उद्यापासून चार तारखेपासून चार तारखेपासून सूर्यदर्शन आहे चार पासून ते बारा तारखेपर्यंत काम करून घ्यावाना फळ या सगळं कारण की तेरा ते मग सतरा पुन्हा मुसळधार पाऊस पडणार आहे तेरा ते सतरा तसं तर बारा तारखेला पाऊस येणार आहे पण आपण पन तेरा मग सगळीकडे पडणार आहे बाराला तुमच्या इकडे हिंगोलीकर नांदेड वाशिम हिंगोली यवतमाळ अकोला अमरावती तिकडे बाराला सुरुवात होणार आहे पण तेराला मग सगळं राज्यात जाणार आहे हो का पण मुसळधार पडणार आहे मुसळधार परतीचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून सांगा सगळ्यांना पासून तेरा पासून तेरा परतीचे दोन पाऊस चांगले पडणार आहेत परतीचा हो का आता दुसऱ्या आपण तुम्हाला तारीख कोणतीच दिलेली आपण हेच आपली तेरा तारीख तेरा किती महिन्यापासून सांगितले तीन महिन्यापूर्वी सांगितले की नाही बरोबर आहे ना हो तेरा आणि त्याच्यानंतर पुन्हा आणखीन पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेला तेच एकदा पाऊस येणार oh. पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस uh -huh. आणि ऑक्टोबरला दहा ते बारा oh. तेरा ऑक्टोबर बस पावसा संपला आणखीन तीन पाऊस पडणार आहेत मोठे uh, तीन पाऊस हो राज्यात आता सगळ्यांना आता हे लक्षात ठेवा ना तेरा ते सतरा तेरा ते सतरा पंचवीस ते अठ्ठावीस आणि दहा तेरा हो हे तीन पावस पडणार आहे पाऊस निघून जाणार हो का पण हे पावस पडणार हे त्याच्यातले दोन लय मोठे म्हणजे या महिन्यातले सप्टेंबर मधले आणि शेतकऱ्याला म्हण आता हे आता तेरा ते सतरा ते सगळं राज्यभर पडणार आहे हो okay. का जास्त बीड जिल्हा एक खूप पडणार आहे बीड जिल्हा नांदेड जिल्हा लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा हो खूप पडणार आहे म्हणजे जे भाग सुटलेले आहेत ना हो हो ते जास्त झोड पिणार आता हो का त्यांची सरासरी करून टाकणार आहे मग आता सर हे चार पासून जे उघड सांगता बारा तर मग यामध्ये चार पासून जे उगडीक आहे म्हणजे चार पासून सुरुवातीला सांगतो सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा अहिल्यानगर परभणी जालना बुलढाणा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ हिंगोली वाशिम नांदेड शक चार पासूनच उघडा उद्या म्हणजे चारला बऱ्याच ठिकाणी सूर्यदर्शन होईल थोडा पाऊस येत असतो बरं कसं आणि त्याच्यानंतर मग पाचला आणखीन थोडं चांगलं सूर्यदर्शन होईल सहा पासून आणखीन जग थोडं जास्त होईल मग सात पासून जरा चांगलं क्लिअरच होईल चांगलं वापसावात येईल समजा सात हो। आठ नऊदा समजा पाऊस उघडला पण उघडायला थोडा टाइम लागल म्हणजे सरी कोसळून मग सात पासून एकदम क्लिअरच होईल असं आणि उत्तर महाराष्ट्रात मात्र चार पासून उद्यापासून पाऊस तिकडे पडणार हो आहे चार पाच सहा सात मग त्याच्यामध्ये नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा इगतपुरी आणि आहिल्यानगरचा काही भाग आहे पन्ने वर्षापर्यंत आणि मुंबई हो म्हणजे नगर मध्ये कोणतं श्रीरामपूर शिर्डी राहता संगमनेर सिन्नर हे पट्टा आहे ना कोपरगाव त्या पट्ट्यात मात्र ना चार पाच दरम्यान श्रीरामपूर या भागात पाऊस पडणार आहे हो का आणि सर आता हे जो परतीचा पाऊस आहे तर आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये अशी एक चिंता पडलेली आहे की बुवा आम्ही ज्यावेळेस सोंगणी करू त्यावेळेस मग पाऊस असं तुम घालणार की एकदम म्हणजे पाऊस उघडणार सांगतो काम करून घ्यायची शेतकऱ्यांनी हो ते हो तर आहे आता तुम्ही शेतकऱ्यांना चार ते बारा उघडीप सांगितलेली आता त्याच्यामध्ये चार ते बारा मध्ये बरेच जण ते मुग उडीत काढून घेतात लोक हो हो बरोबर आहे ते तर आहे आता मग चार ते बारा उघडीप राहणार हो आता मग शेतकऱ्यांनी चार ते बारा मध्ये सर्व काम करून घ्यायला पाहिजे हो आणि तेरा तारखेपासून पुढे पाऊस आहे सतरा तारखे लोक मग ते पाऊस कोण कौन कोणत्या जिल्ह्यामध्ये राहणार सर जास्त करून कोणता तेरा ते सतरा सप्टेंबर तेरा ते सगळ्यात जास्त नांदेड जिल्हा लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा बीड जिल्हा आहिल्यानगर इकडं एक गड म्हणून मी एक बघा पासूड मध्ये आपला आंबड मध्ये आंबड तालुक्यात गड आहे भाग आहे पाऊसच पडत नाही भाग असून तिथे काय होत पाऊसच पडलेला नाही आणि त्या तिथं नाहीच पडत सरासरी हो का तर तिथं ना आता ना त्या बघा ते भरलंच नाही तिथं पाऊस पडणार आहे म्हणून तिथल्या शेतकऱ्यांना पाऊस पाहिजे ना त्यांना पडणार आहे आता हे हो का तेरा पासून हा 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 त्यांच्या तळ्यात पाणी येणार आहे रोहिला गर्द्या त्याच्यात पाणी आलं म्हणजे त्यांचा पाण्याचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटला त्या रोहिला गर्द भागातला बरोबर आहे बरोबर आहे गावाचा हो आणि इकडे पाऊसग्रस्त भाग आहे ते हा हा आणि सर हे मुंबई नाशिक या भागातला मग पाऊस कधी पा। उघडेल पा। समजा आता तुम्ही दोन तीन दिवस सांगितले वाटते पाऊस आता हे चार पाच सातच्या नंतर तिकडे उघडणार सात नंतर तिकडला हो का आठ पासून पाऊस उघडणार आठ ते बार तिकडे आठ तेरा पर्यंत त्यांना चार आठ नऊ दहा अकरा बारा ते सहा दिवस त्यांना उघड आहे बस त्यांना सहा दिवस नाशिक कडे खूप पाऊस पडणार आहे पण मुसळधार पडणार आहे हो हो बरोबर आहे नाशिक कडे पाऊस पडणार आहे पुन्हा गोदावरीला पाणी येणार आहे पुन्हा जायकवाडीचं पाणी सोडावं लागणार आहे पुन्हा आता नंतर नंतर काय होणार आता तेरा ते सतरा पाऊस आहे पुन्हा येलदपूर्णाचं पाणी सोडावं लागणार येलदरीचं पाणी सोडावं लागणार सिद्धेश्वरचं पाणी सोडावं लागणार मांजराचं सोडावं लागणार जायकवाडीचं सोडावं लागणार आमच्या दुधनाचं सोडावं लागणार बरोबर आहे इकडं निळवंड्या धरणाचं सोडावं लागणार म्हणजे नाशिकातल्या बऱ्याच धरणाचं पाणी सोडावं लागणार गंगापूरचं सोडावं लागणार आहे म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये म्हणजे जवळपास दहा पंधरा धरणाचे परत पाणी सोडावं लागेल दहा पंधरा धरणाचे आणि यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं ना, ना था था आ, की शंभर टक्के भरणार आणि शंभर टक्के मागेच भरले तर ते हो ते तुमचा अंदाज दरवर्षी शंभर टक्के खरा ठरतो धरणाविषयी हो हा तुम्ही जे सांगता बाबा या तारखेपर्यंत धरण भरणार तुम्ही अठरा ते वीस तारखे सांगितली होती ऑगस्ट मध्ये तर ऑगस्ट मध्ये भरलं होतं ते हो बर बर आता